श्री sewagiri महाराजांच्या 78व्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित केल्या जाणाऱ्या मानाच्या हिंद केसरी bailgada शर्यतीला अवघे काही तास बाकी आहेत. मैदानाची सर्व तयारी पूर्ण झाली असून या वर्षीच्या bailgada शर्यतीत मागील वर्षाप्रमाणेच 1201 गाड्यांची ऑनलाईन नोंदणी झाली असून 15 डिसेंबर रोजी सकाळी 9 वाजता गाड्यांचे गट पाडले जाणार आहेत. या शर्यतीसाठी एकूण 15 फाट्यांची निर्मिती केलेली असून एकावेळी 12 गाड्या एका गटासाठी धावणार आहेत. यावेळी 2,00,078 रुपये हे पहिले पारितोषिक असून फायनलमधील 12 गाड्यांनाही बक्षिसे दिली जाणार आहेत. सोबतच फायनलमधील प्रत्येक गाडीला प्रत्येकी 2 ढाली दिल्या जाणार आहेत. प्रथम क्रमांकाच्या गाडी ड्रायव्हरला हिंद केसरी ड्रायव्हर ही मानाची पदवी बहाल केली जाणार आहे. सेमीफायनल फेरीत दुसऱ्या येणाऱ्या आणि गट विजेत्यांसाठीही स्वतंत्र सन्मानचिन्ह जाहीर करण्यात आले आहे. या वर्षीच्या bailgada शर्यतीमध्ये बैलगाडीची नोंदणी करण्यासाठीही कडक अटी लागू करण्यात आल्या आहेत. एक बैलगाडी फक्त एकदाच नोंद केली जाणार असून नोंदणीवेळी दोन्ही बैल मालकांचे आधार कार्ड, दोन्ही बैलांची नावे आणि त्यांचे फोटो देणे सक्तीचे करण्यात आले आहे. केवळ 1201 गाड्यांचीच नोंदणी केली जाणार असून त्यापेक्षा जास्त गाड्या स्वीकारल्या जाणार नाहीत. चला तर मग पाहून घ्या ही शर्यतीची तयारी आणि करा प्रतीक्षा येत्या 16 डिसेंबरच्या मानाच्या pusegaon हिंद केसरी bailgada मैदानाच्या थराराची.